नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात आपल्या आता घरी गणपती बाप्पा आलेत, त्यासाठी आपण पूर्ण डेकोरेशन केलं आहे. ते कशा प्रकारे केलं आहे, गणपती बाप्पा कसे बसवले तुम्हाला सर्व दाखवतो. हे बघा, आपलं डेकोरेशन पूर्ण natural आहे, म्हणजे इको फ्रेंडली आहे, पर्यावरणपूरक. हा हे बांबूपासून तयार केलेलं मंदिर आहे, छोटंसं असं घर टाईपमध्ये. आणि वरती आहे ना ते ह्याच्यापासून केलं बघा, नारळाचे जे असतं ना पानं, त्यापासून ते विणलं आहे. त्यामध्ये बांबू वापरला आहे. आणि आपली मूर्ती पण शाडू मातीची आहे, गणपती बाप्पांची मूर्ती. बघा, हे पूर्ण बांबूच आहे. बघा, हे हे जे आपण गवत लावलं आहे ते आपण शेवाळ वगैरे असं काढून आणतो ना, ते लावलं, सगळं ओरिजिनल आहे, म्हणजे सगळं जिवंत आहे बघा हे. आणि शेवळ आहे बघा, ही माती आणि बांबूपासून घर बनवलं, म्हणजे शाळा. जे आपल्या फाउंडेशनचे तिकडं ज्ञानांकुर म्हणून शाळा आहे या दिवशी पाड्यामध्ये, ते पण असं बांबूपासून बनवलं आपण. इथं पाणी आहे, हा मातीचा नागोबा, इथे वरतून पाणी येते बघा. हा थोडं छोटंसं असं तळ दाखवलं आहे, म्हणजे निसर्ग दाखवला आहे. ही बैलगाडी लाकडाची, हा थोडा डोंगर दाखवला आहे. सगळं गवत सगळं खरोखरच आहे, म्हणजे इथे अजून एक घर दाखवलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे फाउंडेशन उपक्रम करतो ते उपक्रम असे आपण लावलेत आतमध्ये. अशा प्रकारे आपण डेकोरेशन केलं आहे. आता तुम्हाला जे आपण डेकोरेशन केलं आहे त्याचा ऑडिओ आपण तयार केला आहे, ते तुम्हाला ऐकवतो.
नमस्कार. इथं तयार केलेला हा देखावा पर्यावरण पूरक आहे, तरी हा संकल्प फाउंडेशनवर आधारित आहे. त्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगत आहे. संकल्प फाउंडेशन विषयी बोलायचं झालं तर समाजातील प्रत्येक स्तरामधील व्यक्तीच्या गरजा तसेच हाकेला साथ देणारी संस्था असे म्हणले तर वावगे ठरणार नाही. संकल्प नाव मुळीच खूप सुरेख आहे. एखाद्या सकारात्मक गोष्टीचा ध्यास घेऊन त्यासाठी मेहनत करणाऱ्या लोकांचा समुदाय म्हणजे संकल्प फाउंडेशन. संकल्प फाउंडेशनचे रोपटे कसे वृद्धिंगत झाले? सुमारे दहा वर्षापूर्वी एक साधा पण दृढ संकल्प मनात घेऊन संकल्प फाउंडेशन या नावाचं एक बीज मातीमध्ये पेरलं गेलं.
जसे की आपले माननीय श्री प्रवीणदादा जाधव यांनी समाजासाठी काहीतरी करण्याचं, गरजूंना आधार देण्याचं आणि शिक्षण व सामाजिक विकासाच्या दिशेने एक मजबूत पाऊल टाकलं. संकल्प फाउंडेशनच्या स्थापनेमागे एकच ध्येय होतं, गोरगरीब, वंचित आणि सामान्य जनतेला मदतीचा हात देणं. शिक्षण, आरोग्य, कौशल्य विकास आणि सामाजिक समावेश यांसारख्या मूलभूत क्षेत्रामध्ये काम करताना आम्ही समाजाच्या खऱ्या गरजा ओळखल्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सातत्याने झटत राहिलो. जसे की संकल्प विद्यार्थी दत्तक योजना, दप्तर, सॅनिटरी नॅपकिन वाटप योजना, आदिवासी पाड्यातील ज्ञानांकुर शाळा, एक राखी सैनिकातील उप उपक्रम, टाटा स्वच्छ जल फिल्टर मशीन वाटप, एक वही एक पेन उपक्रम, खेडेगावातील शेतकऱ्यांना खोळ वाटप. त्याचबरोबर आपल्या संस्थेला अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. आम्ही अजून थांबणार नाही. ही एक फक्त सुरुवात आहे, एक सकारात्मक, सुजाण आणि संवेदनशील समाज घडवण्याची. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले संपूर्ण डेकोरेशन म्हणजेच की संपूर्ण आरास ही पर्यावरणपूरक आहे. गणपती बाप्पापासून ते संपूर्ण देखाव. धन्यवाद.